स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासन निर्णय त्याबाबत माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि नुकताच 4 नोव्हेंबर रोजी राज्यातील मंत्रिमंडळानं राज्यातील विविध ग्रामपंचायतमध्ये कार्यरत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन देण्यासाठी असलेली कर वसुलीची अट रद्द करण्याबाबतचा शासन निर्णय घेतलेला आहे. खरं तर या बातमीबाबत किंवा या शासन निर्णयाबाबत अनेक माध्यमातून अनेक अनेक प्रकारे बातम्या येत आहेत. काही ठिकाणी 60% वसुली केल्यावर इतकं वेतन मिळणार, काही वर्तमानपत्रात इतकं टक्के वसुली केल्यास इतकं अनुदान मिळणार, परंतु वस्तुस्थिती या शासन निर्णयामध्ये तसं काहीही दिलेलं नाही आहे. शासन निर्णयात असं नमूद केलेलं आहे, या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आहे की आधीसुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासनामार्फत अनुदान देण्यात येत होतं आणि हे अनुदान सन 2000 पासनं देण्यात येत आहे. म्हणजे या कालावधीला 25 वर्ष लोटले तरी या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन त्यांच्या वेतनावर 50% अनुदान देतो. त्यात थोडाफार सुधारणा झाल्यानंतर काही ठिकाणी 100%, काही ठिकाणी 75%, काही ठिकाणी 50% देण्याची बाब शासनामार्फत होत आहे. परंतु या 4 नोव्हेंबरच्या शासन निर्णयात प्रत्यक्ष काय झालं तर यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन अनुदान देय हिस्सा किती राहील याबाबत वस्तुस्थितीत सुधारणा झालेली आहे आणि वसुली करण्याचे जे अधिकार आधी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना बंधनकारक होतं त्यात यात थोडीफार शिथिलता देण्यात आली आहे. म्हणजे या ठिकाणी कर्मचाऱ्याचं नाव घेण्यात आलेले आहे, त्यासाठी स्वतंत्र आणि दुसरा शासन निर्णय काढण्याबाबतच्या शासनाच्या विचाराधीन त्यांनी म्हटलेलं आहे. तर या शासन निर्णयात असं नमूद करण्यात आले की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आधी उत्पन्न आणि वसुलीच्या अटीनुसार शासन निर्णय देण्यात येत होतं, अनुदान शासनामार्फत देण्यात येत होतं. तर अनुदान देत शासनाने जेव्हा परिपत्रक 4 नोव्हेंबरला काढलं त्या ठिकाणी संदर्भ शासन निर्णय 21 जानेवारी 2002चा संदर्भ घेतलेला आहे आणि त्या संदर्भानुसार 21 जानेवारी 2000चा जर आपण शासन निर्णयाचा विचार केला तर त्या शासन निर्णयात असे नमूद आहे की 0 ते 1000पर्यंत जी ग्रामपंचायत असेल आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे 0 ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 1000पर्यंत आहे अशा ग्रामपंचायतीमध्ये एक कर्मचारी असेल आणि त्या त्या कर्मचाऱ्याला शिपाई, दिवाबत्ती आणि पाणी पुरवठा कामे करावी लागतील.
2000चा शासन निर्णयाप्रमाणे. आणि त्यात 1001 ते 3000पर्यंत जर ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या असेल त्या ग्रामपंचायतीमध्ये 2 कर्मचारी असतील, एक पाणी पुरवठा कर्मचारी आणि शिपाई आणि दिवाबत्ती कर्मचारी, म्हणजे दोन कर्मचारी, एक स्वतंत्र पाणी पुरवठा कर्मचारी आणि एक शिपाई आणि दिवाबत्ती, म्हणजे 2 कर्मचारी आपण गृहीत धरूया. तिसरं आहे त्याच्यात 3000 ते 6000पर्यंत जर लोकसंख्या असेल तर त्या ग्रामपंचायतीला 3 कर्मचारी असतील, एक शिपाई असेल, एक पाणी पुरवठा कर्मचारी असेल आणि एक लिपिक असेल. आणि 6001 ते 10,000पर्यंत जर ग्रामपंचायतीची लोकसंख्या असेल तर अशा ग्रामपंचायतीमध्ये 4 कर्मचाऱ्यांची पदं असतील, लिपिक, वसुली कारकून, पाणी पुरवठा कर्मचारी आणि सफाई कामगार, अशा पद्धतीनं 4 कर्मचारी असतील ना. 10,000पेक्षा वरील ग्रामपंचायती असतील जिची लोकसंख्या असेल अशा ग्रामपंचायतीमध्ये 6 ग्रामपंचायत कर्मचारी असतील. याबाबतचा संदर्भ क्रमांक 1 मध्ये मुद्दा त्या ठिकाणी शासनानं घेतलेला आहे. आता आपण शासनानं जेव्हा 4 नोव्हेंबरला उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करण्याबाबतचा शासन निर्णयाला घेतलेला आहे, त्या ठिकाणी संदर्भ क्रमांक 2 दिला आहे, 4 मार्च 2014चा शासन निर्णय दिलेला आहे. तर आपण 4 मार्च 2014च्या शासन निर्णयाचं जर अवलोकन केलं किंवा वाचलं तर असे लक्षात येतं की 0 ते 5000पर्यंत लोकसंख्या व 0 ते 2000पर्यंत जर ग्रामपंचायतीचे उत्पन्न असेल तर अशा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना 100% अनुदान देण्यात येईल. बघा, 0 ते 5000पर्यंतची लोकसंख्या व त्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न 2 लाखाच्या आत स्वयं उत्पन्न असेल तर अशा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना 100% अनुदान ही शासनामार्फत त्याच्या वेतनासाठी देण्यात येईल, असा 4 मार्च 2014चा शासन निर्णय आहे. आणि त्याच्यात दुसरं आहे 0 ते 10,000पर्यंत लोकसंख्या, 0 ते 10,000पर्यंत लोकसंख्या, परंतु 2 लाख ते 5 लाखपर्यंत जर त्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न असेल, बघा 0 ते 10,000पर्यंतची ग्रामपंचायतीची लोकसंख्या आणि त्या जर ग्रामपंचायतीचे उत्पन्न हे 2 लाखपासून सुरुवात आणि 5 लाखाच्या आत असेल तर अशा ग्रामपंचायतींना 75% अनुदान ही शासनामार्फत देण्यात येईल, असं 4 मार्च 2014च्या शासन निर्णयामध्ये नमूद आहेत. आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या ठिकाणी आहे मग तिसरा मुद्दा आपण घेऊया की 3 लाख ते 5 लाख, 3 लाख ते 5 लाख ज्या ग्रामपंचायती उत्पन्न किंवा 50 लाख, म्हणजे 5 लाखाच्या वर ज्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न असेल. आपण आता दुसऱ्या टप्प्याकडे जाऊया की ग्रामपंचायतीचे उत्पन्न 5 लाखाच्या वर असेल अशा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना शासनाकडनं 50% अनुदान देण्याची बाब 4 आहे. आणि हे शासन निर्णय 4 मार्च 2014मध्ये नमूद केलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न हे 5 लाखाच्या वर आहे अशा ग्रामपंचायतींना शासन 50% उत्पन्नावर अनुदान देईल असं या ठिकाणी स्पष्ट करण्यात येते. वरील प्रमाणे द्यावयाचे अनुदान पूर्वीप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावर उपलब्ध करून देण्यात. पूर्वीची जी परंपरा होती, पूर्वी जिल्हा परिषदला पैसे यायचे, जिल्हा परिषद पंचायत समिती आणि मग ग्रामपंचायतीला त्या त्या फंडानुसार कर्मचाऱ्यांना वितरित अनुदान यायचे. आणि त्याच शासनानं अशी अट घातली 4 मार्च 2014च्या शासन निर्णयामध्ये की वरील नमूद 100%, 75% प्रमाणे वाढीव हिस्स्यास पात्र होण्यासाठी संबंधित ग्रामपंचायतीने नियमाप्रमाणे 4 वर्षांनी नियमित फेर आकारणी करणे व गतवर्षी सर्व कराचे एकूण 90% वसुली करणे बंधनकारक राहील. म्हणजे आपण समजा आपल्याला जर 100% शासनाच्या हिस्स्यास पात्र व्हायचं आहे तर आपल्याला त्या वर्षात ही ग्रामपंचायतीच्या वसुलीची 90% वसुली करणे बंधनकारक राहील, तेव्हा आपल्याला 100% अनुदान देण्याचं शासनाचं हे धोरण आहे. म्हणजे आपल्याला समजा की 100% अनुदान समजा 0 ते 2 लाख उत्पन्न असलेल्या ग्रामपंचायतींना 100% अनुदान जर घ्यायचं असेल तर त्या ग्रामपंचायतीने 90% वसुली करणे बंधनकारक आहे. आता जर पुढचा टप्पा घेतला की 75% जर अनुदान घ्यायचं असेल तर त्या ग्रामपंचायतीने सुद्धा 90% वसुली करणे बंधनकारक आहे. किंवा जर 50% आपण पूर्वीप्रमाणे सांगलो की 50% सुद्धा अनुदान जर घ्यायचं असेल तर त्या ग्रामपंचायतीने 90% वसुली करणे बंधनकारक आहे. असं शासनाच्या म्हणजे पूर्ण हिस्स्यास पात्र होण्यासाठी आपल्याला वसुली करणे बंधनकारक आहे असं त्या ठिकाणी शासनाचं म्हणणं आहे. बंधनकारक राहील ही 4 मार्च 2014च्या शासन निर्णयात आहे. ग्रामपंचायत करपट्टी व कर वसुली जबाबदार कर्मचारी ग्रामसेवक व सरपंच पदाधिकारी राहील यांची आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यात आपण मग संदर्भ क्रमांक 2 शासनाने 3 नंबरमध्ये घेतला आहे की शासन निर्णय 17 सप्टेंबर 2018. तर आपण 17 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयात काय नमूद आहे?
तर या ठिकाणी आहे 17 सप्टेंबरमध्ये की 4 मार्च 2014 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार, बघा 14, आपण आता या ठिकाणी शासन निर्णय घेतो 17 सप्टेंबर 2018 आणि या 17 सप्टेंबरच्या शासन निर्णयात असं नमूद आहे की संदर्भ दिन शासन निर्णय 4 मार्च 2014 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अदा करावयाच्या किमान वेतनाच्या राज्य शासनाच्या संपूर्ण हिस्सास पात्र होण्यासाठी संबंधित ग्रामपंचायतीने नियमाप्रमाणे दर 4 वर्षांनी नियमित फेरआकारणी करणे व गत वर्ष सर्व कराच्या एकूण मागणीच्या 90% वसुली करणे, जे आपण आधी सांगितलंय, बंधनकारक राहील. संबंधित ग्रामपंचायतीच्या सर्व कराच्या वसुलीच्या प्रमाणात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना यांना खालीलप्रमाणे किमान वेतन अनुयत्न राहील. म्हणजे आपल्याला समजा मोठी ग्रामपंचायत आहे आणि 50% जरी अनुदान मिळत असेल तेव्हासुद्धा सर शासनाच्या 50% अनुदानासाठी पात्र होण्यासाठी आपल्याला 90% वसुली करणे बंधनकारक होते, असा हा आपल्याला 4 मार्च 2017चा GR सांगतो. आणि त्यानंतरच्या GRमध्ये शासनानं 17 सप्टेंबरमध्ये यात थोडीफार बदल केला. थोडीफार बदल केल्यानंतर यांनी काय लावलं की 90%पेक्षा कर, 90% व त्यापेक्षा जास्त कर वसुली जर झाली असेल, म्हणजे 0 ते 2 लाख उत्पन्न आणि त्याचा जो क्रायटेरिया जो ठरला आहे की 0 ते 2 लाख ग्रामपंचायत उत्पन्न आणि मग 100% अनुदान. मग 90% जर ग्रामपंचायतीची जर वसुली झाली नसेल तर 70 ते 89% वसुली जर झाली असेल तर त्याला मिळणाऱ्या अनुदानावर 90% अनुदान शासन हे देणार होते. आणि 50 ते 69% ज्या ग्रामपंचायतीची वसुली जर झाली असेल तर तिच्यावर 70% शासन अनुदान देईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि 50पेक्षा कमी वसुली जर झाली असेल तर अशा ग्रामपंचायतीला 50% शासन अनुदान देईल असं या ठिकाणी वसुली ही जी वसुलीची अट लावली होती की ग्रामपंचायतीने इतकी टक्के वसुली करणे बंधनकारक राहील ह्याबाबतची जी अट होती आणि यात 100%, 90%, 70% आणि 50% ही जी वसुलीच्या टक्केवारीवर शासन हिस्सा देय होता याबाबतचा जो शासन निर्णय आहे हा 17 सप्टेंबर 2018मध्ये नमूद करण्यात आलेला आहे. आणि संबंधित या ठिकाणी मग त्यांनी म्हटलं की संदर्भ दिन दिनांक 4 मार्च 2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये सूचित केल्यानुसार ग्रामपंचायतीची घरपट्टी व इतर सर्व कराच्या वसुलीची जबाबदारी ग्रामसेवक, सरपंच व पदाधिकारी तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची राहील, हे पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की ग्रामपंचायतीची वसुली करताना कोण कोण जबाबदार राहील, तर सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी व संबंधित त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे पदाधिकारी या ठिकाणी त्या निर्णयामध्ये नमूद राहतील आणि त्यांच्या जे वेतनाचा हिस्सा हा वसुलीच्या टक्केवारीवर मुख्य जो देण्याचं ठरलं होतं त्याबाबतचा हा 17 सप्टेंबर 2018चा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी तिन्ही शासन निर्णय घेतलेले आहेत आणि मग शासनानं आता 4 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी शासन निर्णय काढलेला आहे. शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे आपण थोडक्यात समजून घेऊया की लोकसंख्या व ग्रामपंचायती आवश्यक उत्पन्न, मग 0 ते 5,000पर्यंत लोकसंख्या व 2 लाखपर्यंत उत्पन्न असेल तर 100% अनुदान बघा, आणि 0 ते 10,000पर्यंत लोकसंख्या परंतु उत्पन्न 2 लाख ते 3,000 किंवा 3 लाख, 3,000 नाही सॉरी 3 लाख आणि 3 लाख ते 5 लाखपर्यंत जर ग्रामपंचायतीचं उत्पन्न असेल, मग जे आपण समजूया की पुढं 3 लाखाच्या व 3 लाख ते 5 लाख ज्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न असेल अशा ग्रामपंचायतीला 75% अनुदान आणि 5 लाखाच्या वर ज्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न असेल अशा उर्वरित सर्व ग्रामपंचायतींना 21 जानेवारी 2002च्या शासन निर्णयाप्रमाणे, म्हणजे 21 जानेवारी 2002च्या शासन निर्णयाप्रमाणे 50% वेतन अनुदान शासनाकडनं देय राहील या ठिकाणी असं नमूद करण्यात आलेलं आहे. आणि हे करताना वर नमूद 100% व 75% वाढीव हिस्सास पात्र होण्यासाठी संबंधित ग्रामपंचायती नियमाप्रमाणे दर चार वर्षांनी नियमित फेरआकारणी करणे व गतवर्षीच्या एकूण कराच्या 90% वसुली करणे बंधनकारक होतं. आधी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की दिनांक 4 मार्च 2014मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे आणि दिनांक 18 सप्टेंबर 2018 अन्वये धोरण विहित केलेलं आहे. म्हणजे वसुली झाली तर किती अनुदान देण्यात येईल ही 17 सप्टेंबर 2018चा शासन निर्णय जे आपण पाहिला की 90% वसुली झाली तर इतकं अनुदान, मग झालं तर इतकं अनुदान आणि त्या अनुदानानुसारावर दोन शासन निर्णयावर असे शासनाचं धोरण आहे. मग या धोरणामध्ये सुधारणा करून अशी वसुलीची अट, म्हणजे आता 4 नोव्हेंबरच्या शासन निर्णयात असं केलं का या धोरणामध्ये सुधारणा करून अशी वसुलीची अट रद्द करण्याची मागणी सर्व संबंधित संघटना लोकप्रतिनिधीकडून शासनाकडे करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आणि त्या शासनाच्या विचाराधीनतेचा विचार करून म्हणजे आपण दोन निर्णय, 4 मार्च 2014चा शासन निर्णय आणि 17 सप्टेंबर 2018चा शासन निर्णय, यामध्ये वसुलीची जी अट लावण्यात आली होती की एवढी वसुली झाली तर एवढं अनुदान कर्मचाऱ्यांना मिळेल, इतकं झालं तर इतकं मिळेल. आणि त्या प्रकारे पूर्वीसुद्धा ERP प्रणालीद्वारे 2018पासून शासनाच्या जे ध्येय धोरण ठरलेलं आहे वसुलीच्या अटीनुसार त्याप्रमाणे आतासुद्धा ती प्रक्रिया चालू आहे आणि त्याच प्रक्रियेनुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन मिळत आहे. आता शासनात या ठिकाणी काय शासन निर्णयात सुधारणा झाली आहे ती आपण थोडक्यात समजून घेऊया की उपरोक्त पार्श्वभूमीवर राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या संदर्भातील वेतन अदा करण्यासाठी संदर्भ दिन शासन निर्णय म्हणजे 4 मार्च 2014 व दिनांक 17 सप्टेंबर 2018मध्ये असलेल्या कराच्या वसुलीची अट या शासन निर्णयाद्वारे रद्द करण्यात येत आहे. म्हणजे जी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला समजा 100% पात्र होण्यासाठी 90% वसुली करणे बंधनकारक होतं, ती वसुलीची अट आता पूर्णतः रद्द करण्यात आली, म्हणजे शासनाकडनं बंद करण्यात येईल. तो शासन निर्णयातील जी लावलेली वसुलीची अट आहे ती वसुलीची अट बंद करण्यात आलेली आहे, परंतु उत्पन्नाची अट त्या ठिकाणी जर कायम असेल, दोन्ही भाग समजून घेऊया. जर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट शासनानं काढलेली असेल आणि जर उत्पन्नाची अट जर शासनानं कायम या शासन निर्णयात ठेवली असेल तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणेच म्हणजे या ठिकाणी 50%, 100%, 50% आणि 75% अनुदान मिळेल. वसुलीची अट शासनानं काढली म्हणजे कर्मचाऱ्यावर वसुली करणे हा भाग बंधनकारक आता राहिलेला नाही असं आपण तात्पुरत्या स्वरूपात किंवा समजून घेऊया. परंतु जर शासनानं उत्पन्नाची अट या शासन, कारण या ठिकाणी उत्पन्न काढलेलं नाही असा कुठलाही शब्द या शासन निर्णयात आलेला नाही, म्हणजे आपण थोडक्यात असं गृहीत धरूया की शासनानं जर उत्पन्नाची अट या ठिकाणी कायम ठेवलेली असेल तर या कायम ठेवलेल्या उत्पन्नाच्या अटीनुसार फक्त शासनाने वसुलीची अट शिथिल केलेली आहे हे आपण समजून घेतलं. आणि जर उत्पन्नाची अट या ठिकाणी जर कायम ठेवली असेल तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना 0 ते 2 लाखपर्यंत उत्पन्न असलेल्या ग्रामपंचायतींना 100% अनुदान मिळेल. 3 लाख ते 5 लाखपर्यंत उत्पन्न असलेल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना 75% अनुदान मिळेल आणि 5 लाखाच्या वर ज्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न आहे तर अशा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना शासनाकडून त्यांच्या वेतनावर 50% अनुदान मिळेल. याबाबतची स्पष्टता या ठिकाणी आपल्याला समजते. समजा वसुलीची अट काढली तर उत्पन्नाची अट त्या ठिकाणी कायम असेल असं समजते, कारण शासनानं सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना 100% अनुदान देण्यात येईल असं कुठेही म्हटलेलं नाही. फक्त या शासन निर्णयात सुधारणा करण्यात आली किंवा शासन निर्णयात वसुलीची अट रद्द करण्यात आली असं या ठिकाणी स्पष्ट असल्यामुळे आपल्याला असं समजता येईल. आणि या ठिकाणी सबब या निर्णयामुळे येणारा खर्च, हा जो खर्च आहे आणि जो हा हेड आहे लेखा शीर्षक 2053 या हेडखाली शासन अनुदान मंजूर करतो किंवा शासनाच्या हेडनुसार या ठिकाणी पैसे मंजूर होत असतात. पर्टिक्युलरली एखाद्या बाबीवर खर्च करण्यासाठी त्या बाबीचा हेड असतो आणि या बाबीचा हेड ग्रामपंचायत कर्मचारी किमान वेतन, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य मानधनाची ही जी प्रक्रिया त्या हेडनुसार राहील. या ठिकाणी तिसरा पॉईंट आहे, या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे की सदर बदल हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू राहील. म्हणजे हा शासन निर्णय 4 नोव्हेंबर 2025 पासून शासनाने अंमलात आणला असं आपण गृहीत धरूया. आणि या ठिकाणी चौथा पॉईंट शासनाने या ठिकाणी घातलेला आहे की प्रस्तुत निर्णयानुषंगाने ग्रामपंचायत कराच्या वसुलीबाबत जबाबदारी निश्चित करण्याचे धोरण विभागाकडून स्वतंत्रपणे ठरविण्यात येईल. आणि ग्रामपंचायतीमध्ये वसुली प्रस्तुत निर्णयासंग ग्रामपंचायत कराच्या वसुलीबाबतची जी जबाबदारी आहे किंवा वसुलीबाबत जे काही जबाबदार अधिकारी आहेत अशा जबाबदारी किंवा ज्या ज्या काही जबाबदार निश्चित आहेत ती जबाबदारीचे निश्चित धोरण कुणावर द्यायचे किंवा निश्चित वसुली करण्याची जबाबदारी किंवा कोण या पदाधिकारी असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असेल किंवा संपूर्ण त्यांची जी बॉडी असेल ही सुद्धा जबाबदारी किंवा त्याचं एक ध्येय धोरण ठरवेल, याबाबत स्वतंत्रपणे शासन निर्णय काढण्यात येईल असं या ठिकाणी शासनानं सांगितले आहे. वरील निर्णय दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. ठीक आहे. आणि हा शासन निर्णय 4 नोव्हेंबर रोजी शासनाच्या मंत्रिमंडळानं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण संदर्भासहित संपूर्ण शासन निर्णय समजून सांगण्याचा प्रयत्न केला. वस्तुस्थिती शासना आता जर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जे काही वेतन मिळते ते याच प्रोटोकॉलनुसार मिळते किंवा याच्यानुसार मिळते असं समजलं, कारण याचा पुढचा भाग जर शोधताना आपण जर एक परिपत्रक घेतला 16/6/2025चं प्रकल्प संचालक पुणे यांचं, तर यांनी जर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन आणि सदस्य भत्ता देयबाबतचा जो परिपत्रक काढलेला आहे त्या परिपत्रकात हे दोन संदर्भ दिन मी जे घेतलेले आहेत ते संदर्भ देऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना याबाबत या संदर्भ दिन शासन निर्णयाच्या अनुषंगाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन वितरित करावं असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणून याचा फारसा फायदा किंवा याचा फारसा बोजा सध्याच्या परिस्थितीवर शासनाच्या तिजोरीवर फारसा पडलेला नसेल किंवा फार फार तर याच्यात कुठल्याही ग्रामपंचायतीला म्हणा किंवा शासनाच्या तिजोरी किंवा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना याचा फारसा फायदा जर झालेला नसेल फक्त याच्यातनं एक बाब स्पष्ट झाली आहे की शासन कोणत्या ग्रामपंचायतीला किती टक्के अनुदान देईल किंवा वसुलीची अट न लावता संबंधित उत्पन्नावर जर लावलेली असेल तर त्या त्या ग्रामपंचायतीला किती अनुदान किंवा त्या कर्मचाऱ्यांना किती अनुदान देता येईल याबाबतची स्पष्टता झालेली समजते. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.